नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पवईतील चेंबूर येथील गडकरी या ठिकाणी स्थलांतरित केलेल्या रहिवाशांनी घर बदली करून देण्यासाठी आझाद मैदान येथे एक दिवसीय आंदोलन केले.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
वर्ष 2017-18मध्ये मुंबई महानगरपालिकेने पवईमधील तानसा पाईपलाईन येथे असलेल्या झोपडपट्ट्या पाडल्या आणि त्यातील काही रहिवाशांना चेंबूरच्या माहुल गावातील MMRDA इमारतीत स्थलांतरित केले. मात्र 2022मध्ये उर्वरित लोकांना चेंबूर येथील व्हिडिओकॉन गडकरी अतिथी या ठिकाणी असलेल्या इमारतीत हलवण्यात आले. या ठिकाणी राहण्यायोग्य नसल्याचे रहिवाशांचे म्हणणे आहे. या ठिकाणी राहायचे नाही, कारण इथे प्रदूषण आहे, लोक आजारी पडतात, इथे केमिकल कंपन्या आहेत, त्यामुळे आम्हाला इथे राहायचे नाही, असे त्या रहिवाशांचे म्हणणे आहे. यासाठी मंगळवारी मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र शासनाने लक्ष वेधण्यासाठी आझाद मैदानात महिला व पुरुष आंदोलनाला बसले आहेत. कुर्ल्यातील HDIL आणि मलाडमधील आप्पापाडा किंवा कांजूरमार्ग येथे आम्हाला घरे देण्यात यावी, असेही आंदोलनकर्त्यांची मागणी आहे. यावेळी अशोक सगर, शंकर कदम, तुषार सावंत, रोहिणी साळवे यांच्यासह शेकडो महिला व पुरुष या आंदोलनात सहभागी झाले आहेत.
आज आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आम्ही लक्षवेधी आंदोलन करत आहोत. 2022 साली तानसा पाईपलाईन अंतर्गत 2000 झोपडपट्ट्या निष्कर्ष करून आम्हाला चेंबूर गडकरी या ठिकाणी घरं दिलेली आहेत. म्हणून शासनाच्या नियमानं 3 किलोमीटरच्या आत घरं दिलं पाहिजे, तसं न न होता 16 16 किलोमीटरच्या बाहेर फेकले गेलं आहे. आणि ज्या ठिकाणी घरं मिळाले त्या ठिकाणी घरांची अवस्था खूप आहे. त्या ठिकाणी प्रदूषण आहे, आजूबाजूला रासायनिक कंपन्या आहेत. अशा अनेक कंपन्यामुळं वातावरण दूषित आहे. तिथल्या लोकांना डेंग्यू म्हणा, मलेरिया म्हणा, अनेक आजारांना सामोरं जावं लागत आहे. लोक आजारी पडत आहेत, कामधंदा आपले सोडून घरी बसावं लागत आहे आणि लोकांना जाण्यासाठी तिकडे सुविधा नसल्या कारणाने खूप अवस्था लोकांची खराब होत आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र शासन, प्रशासन यांचं लक्ष वेधण्यासाठी लक्षवेधी आंदोलन या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी करत आहोत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना विनंती आहे की या आमच्या लक्षवेधी आंदोलनाकडे लक्ष देऊन आमच्या गोरगरिबाला एक न्याय द्यावा की या ठिकाणी या घरांची अवस्था खूप खराब आहे आणि मला मागणी आहे की चांगल्या ठिकाणी स्थलांतर करून द्यावे. ज्या ठिकाणी घरं उपलब्ध आहेत, HDL, Kurla premier, Appapada, Kanjurmarg या ठिकाणी या लोकांना घरं स्थलांतरित करून देण्यात यावे, हे या आंदोलनाच्या मार्फत मी आपणास विनंती करत आहे.
आम्हाला जे पवईवरून गडकरी चेंबूर येथे शिफ्टिंग दिलेली आहे, तर आम्हाला गडकरी चेंबूरवरून आम्हाला स्थलांतरित करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले आहे.
तर पहिली गोष्ट तर तिथे आम्हाला जेव्हा आम्हाला घरं दिली तर तिकडे सर्व गैरसोयीच होत्या, पण आमची मजबुरी होती. आम्ही आज 2-2.5 वर्ष आम्ही तिथे आज काढली. तिथे वातावरण हे प्रदूषणरहित आहे. तिथे आपल्या गॅसच्या कंपन्या आहेत, त्यामुळे तिकडचं पूर्ण वातावरण हे प्रदूषित आहे आणि त्यामुळे आम्ही जे आम्हा लोकांना तिकडे त्याचा फार त्रास होतो आहे. तसेच त्या कारणाने लोकांना अनेक रोगराई, कावीळ म्हणा, TB म्हणा, दमा रोग म्हणा, या अशा आजारांना सामोरं जावं लागत आहे. आणि दुसरी गोष्ट ही, हे आम्हाला घर इतके लांब दिले आहे. नियमाने आम्हाला 3 किलोमीटरच्या आत आम्हाला घरं दिली पाहिजे होती आणि हे आम्हाला मला वाटतं 25 ते 30 किलोमीटरच्या बाहेर जाऊन आम्हाला ही घरं दिलेली आहे. त्यामुळे आम्हाला नोकरी धंद्यालाही आम्हाला खूप त्रास होतो. आम्हाला नेहमी अपडाऊन करणं, त्याच्यातच आम्ही आजारी पडायला लागलो आहोत. तर शासनाला, BMCला अशी आमचे हात जोडून कळकळीची नम्र विनंती आहे की हा जो आम्ही मोर्चा, लक्षवेधित मोर्चा काढला आहे, तर आमच्याकडे लक्ष द्यावे व आम्हाला लवकरात लवकर आमची गडकरी चेंबूरमधून आमचं स्थलांतर करावं अशी नम्र विनंती.
आता हेच पाहावे लागेल, मुंबई महानगरपालिका व महाराष्ट्र शासन लक्ष देतंय का हा मुद्दा पुढे असाच चालू राहतोय. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.